नमस्ते, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
उमटण्यावर येणार आहे. हा, येत आहे येत आहे.
आज बघा, आम्ही जे बाहेर घरात आणि बाहेर गार्डनमध्ये पूर्ण घराच्या भोवतीने जे कॅमेरे बसवलेले आहेत त्याचा आज खरा उपयोग झालेला आहे.
हो, चालेल चालेल.
खरं तर आम्ही आतमध्ये होतो, टी व्ही बघत बसलेलो, कॅमेरा वाजला.
आत आत मी या तिकडे आतमध्ये ह्याच्यात गेलो, ह्याच्यात गेलो, मोठं घ्यायचं दुसरं ते जाडवाला आहे ना दरवाजा काळा.
कॅमेरा म्हणजे ह्युमन डिटेक्टेड कॅमेरा आहे तो. कोणी आलं, हालचाल झाली की मग तो कॅमेरा अलाराम देतो. आणि असंच अलाराम आला कॅमेऱ्याचा, म्हणून बघितलं काय आहे. आपल्या मोबाईलमध्ये मेसेज येतो आणि पिक्चरसुद्धा येतो की कोण आलेला आहे किंवा बाहेर काय वस्तू हलते, त्याचा लगेच आपल्याला पिक्चर आपल्या मोबाईलवरती मेसेज येतो. तर म्हणून मी बघितला, कॅमेरा वाजला अलाराम म्हणून. तर तेवढ्यात त्याच्यामध्ये म बाहेर दिसलं की साप आलेला आहे आणि तो घोणस साप आहे. तो सध्या इथे सिमेंटच्या पोत्याच्या इथे जाऊन बसलेला आहे आणि आम्ही दोघंही लक्ष ठेवून आहोत. सप्त सर्पमित्रांना बोलवलेलं आहे मिस्टरांनी, ते येत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या नॉलेजप्रमाणे तो घोणस आहे आणि आता मी जाम घाबरलेली आहे. गार्डनिंग करत असताना बऱ्याच वेळेस अंधारात पाणी पाजायला तसंच जाते मी. एवढं दीड वर्ष झालं जवळपास येऊन आम्हाला इथे, पण कधी असा अनुभव आला नव्हता. एकदाही मी बघितला नव्हता साप, पण पहिल्यांदा साप बघितल्यामुळं आज जाम भीती बसली. आता बाहेर येताना खूप सावधानता बाळगावी लागेल आणि स्पेशली तो घोणस असल्यामुळे ना जास्त भीती वाटते, कारण आणि कलरसुद्धा काळपट आहे. मी तुम्हाला व्हिडिओ टाकते, मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे त्याचा.
तिकडे होतं. अरे ऐका ना, ते आपलं सर्पमित्राचं हे होतं ना, नंबर होतं ना? हॅलो हॅलो, नाही आहे का? एक ते छोटं साप आहे हो ॲक्च्युली इथे आपल्या याच्यामध्ये.
छोटं नाही, ते मोठं आहे बऱ्यापैकी.
छोट तुम्हाला वाटतं गोनसाचा असा असेल असं मला वाटतं.
घोणसच आहे शंभर टक्के, त्याच्या डिझाईनवरून कळतं ते.
हा, तर ते नंबर घेण्यासाठी
तिथं बाळाला घेऊन थांब, त्याला दाखव साप.
चालू आहे का? मग ते लागतच नव्हतं ते ॲक्च्युली.
पुढं आत आहे का?
नाही, इथून इकडून आलं ते, इकडून.
घरात चालला होता, कॅमेऱ्यामुळे कळलं ते आम्हाला, नाहीतर कळलं नसतं.
कॅमेरा आला आला म्हणून आम्ही सहज बघतोय ना, बघितलं इथे आला. इथे येऊन मग आम्ही काय केलं, आतमध्ये येईल म्हणून.
इकडे इकडे दादा, ती इथे इथेच आहे तो. आला का? अच्छा, तुम्ही बघितला ना?
तेच म्हटलं, हे पाहिलं नाही, यांना पाहिलं मी. बापू, हे मी काय साईडला ध्यान लावलं.
नाही, तिकडे नाही गेला तो.
तिकडे नाही, इथे इथे प्लास्टिक मध्येच बसलाय तो. आता त्यांनी बघितलं आल्या आल्यात.
आहे का?
बापरे,
ते गोनस
गोनस आहे ना, त्या पट्ट्यांवरतीच कळतं ते गोनस आहे.
लय अवघड जाते.
तुम्ही सर आला बिला तर पळायला जागा पडणार नाही बाबा.
वाकडं वाकडं वाकडं.
काय म्हणलं मी, गोनसच आहे तो. तो पट्ट्यांवरतीच लगेच कळतं ते.
त्याची तोंड बघा ना साहेब.
हा.
हम्म, तोंडावर. इथूनच चालत होतं ते पण अं, अरे ना, काय?
यायलाच तयार नाही.
कुणाला एक बांधायला काहीतरी दे रे. थांबा, मीच देते.